शाहूवाडी तालुक्यातील वारणा, कासारी, कडवी या प्रमुख तीन नद्यांचं पाणी ओसरू लागलंय. त्यामुळे या नद्यांवरील पंधरा बंधाऱ्यांवरून वाहतूक सुरळीत झाली आहे. दरम्यान पुरामुळे नदीकाठच्या पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यानं नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यातून होतीये. शाहूवाडी तालुक्यात पावसानं थैमान घातलंय. धरण क्षेत्रातील जोरदार पावसामुळे धरणं देखील शंभर टक्के भरली आहेत. वारणा, कडवी, कासारी या नद्यांना पंधरा दिवस mahapur आला होता. त्यामुळे पंधरा बंधारे पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद होती. आता पावसाचा जोर कमी झाल्यानं नद्यांचं पाणी ओसरू लागलंय. पुरामुळे नदीकाठावरील चौसष्ट गावातील दोन हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. जोरदार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे बारा गावातील दोनशे बत्तीस घरं आणि जनावरांचे एकोणीस गोठे पडले आहेत. त्यामुळे सुमारे एक कोटी पंच्याण्णव हजार रुपयांचं नुकसान झालंय. भात आणि ऊस शेती पंधरा दिवस पुराच्या पाण्याखाली होती. त्यामुळे चौसष्ट गावातील तीन हजार चारशे एकोणचाळीस शेतकरी बाधित झालेत. त्यासाठी प्रशासनानं नदीकाठच्या पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी जोर धरू लागली आहे.